लाल बावट्याखाली वर्धापन दिन उत्साहात साजरा. शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी भाई उद्धवराव पाटील यांच्या निवासस्थानी अत्यंत उत्साही वातावरणात व सन्मानपूर्वक साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात पक्षाचे संस्थापक व स्वर्गीय भाई उद्धवराव पाटील व स्वर्गीय भाई नरसिंगराव देशमुख यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पक्षाचा लाल बावटा अभिमानाने फडकवण्यात आला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेव गवाड, ॲडव्होकेट अविनाश देशमुख, धनंजय उद्धवराव पाटील, हनुमंतराव उर्फ बुवा देशमुख, बालाजी तांबे, प्रा. रवी सुरवसे, प्रा. राहुल पाटील, प्रा. आदित्य धनंजय पाटील कुरुलकर, विनय देशमुख, ॲडव्होकेट अनिकेत देशमुख आदींसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धापन दिनानिमित्त ऐतिहासिक वाटचालीचा आढावा घेण्यात आला. नव्या पिढीने भाई पाटील यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत सामाजिक परिवर्तनाच्या लढ्यात सक्रिय भाग घ्यावा, असे आवाहन करण्यात आले. समतेवर आधारित मूल्यनिष्ठित राजकारण आणि शोषणाविरहित समाज रचनेसाठी सज्ज राहण्याचा निर्धार यावेळी व्यक्त झाला आहे.